आणि मगच सोयरीक करतो. पण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मी नव्हतो प्रचारामध्ये, कारण त्यावेळेला मला ॲक्सिडेंट झालेला होता, पाय तुटला होता माझा, 4 महिने हॉस्पिटलमध्ये होतो आणि त्यामुळं त्या काळामध्ये शिवाजीरावांचा प्रचार करायला मला येता आलं नाही. इकडं आदिवासी भागामध्ये आल्यानंतर आपण विकासाच्या गोष्टींच्या बाबतीत बऱ्याच गोष्टी बोलतो, परंतु समाजाचे जे प्रश्न आहेत ते समाजाचे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून किंवा त्याला धक्का लागणार नाही याच्यासाठी एक जो विश्वास लागतो तो विश्वास तुम्ही सगळ्यांनी मला गेली 35 वर्ष दिलेला आहे. 90 साली मी पहिली निवडणूक लढलो विधानसभेची. तुम्ही मला मतदान केलं, निवडून आलो आणि सगळे सहकारी कार्यकर्ते होते. त्या सहकारी कार्यकर्त्यांच्या बरोबर गावागावामध्ये, वाडीवाडीमध्ये, वस्ती वस्तीमध्ये आम्ही गेलो, तिथले प्रश्न समजून घ्यायचा प्रयत्न केला आणि मग हळूहळू हळूहळू एका एका प्रश्नाची आपण उकल करायला लागलो, ते प्रश्न सोडवायला लागलो. मग सार्वजनिक स्वरूपाचे असतील नाहीतर वैयक्तिक स्वरूपाचे असतील. आपण सहकाराच्या क्षेत्रामध्ये काम मोठं करतो. इथं सुभाषराव बसलेले आहेत. सुभाषराव माझ्या आधीपासून राजकारण करतात, 90च्या आधीपासून. सुभाषरावचा मूळ धंदा काय होता माहिती आहे का? लाऊडस्पीकर घेऊन जायचे ते आणि हॉटेल चालवायचे. हॉटेल आहे पण ते आता बसत नाही ना, चहा देत नाही आता. पूर्वी सुभाषराव स्वतः चहा द्यायचे, नाश्ता द्यायचे, दिवसभर हॉटेलमध्ये असायचे आणि मोकळ्या वेळामध्ये समाजाचे प्रश्न सोडवायचं काम करायचे.
आणि त्यांनासुद्धा मग ज्या वेळेला संधी मिळाली त्यावेळेला ते जिल्हा परिषदचे सदस्य झाले. जिल्हा किती वेळा झाले सदस्य तुम्ही? 2 वेळा, 3 वेळा, दोनदा इकडून झाले, एकदा घोडेगाव गटातून झाले तुमच्याकडून, आणि 2 वेळेला जिल्हा परिषदच्या समितीचे सभापती झाले. मारुती लोकरे जिल्हा बँकेला डायरेक्टर झाले. मारुती जिल्हा बँकेला डायरेक्टर झाले, उपाध्यक्ष पण झाले. किती देशात फिरून आले? ऑस्ट्रेलिया, भूतान, जपान, 5 देशात फिरून आले. तुम्ही सांगा मला, एक तुमचा आदिवासी भाऊ केवळ पक्षाचं काम करतोय आणि जिल्हा बँकेचा, ज्या बँकेचा त्यावेळेला डिपॉझिटचा कारभार होता जवळपास 1200 कोटी रुपयाचा, 12,000 कोटी रुपयाचा. मिळाली संधी, गेले परदेशामध्ये. इंदुबाई सभापती झाल्या. आणखीन कोण कोण झालं सभापती? तळपेताई झाल्या, पन्हाळेताई झाल्या, सलीमबाई झाले, संजय गवारी झाले, नंदा सोनवले झाले. आणि याचं संजय गवारीचं तर नशीब असं की इकडचा मतदारसंघ हा आदिवासी राखीव राहिला नाही, नाही हा आदिवासी राखीव राहिला नाही, पण निरगुडसरचा मतदारसंघ पंचायत समिती गण तो आदिवासी राखीव झाला. आमच्याकडं आदिवासी नव्हता. आम्ही इकडून संजूला उचललं आणि तिकडं नेऊन उभं केलं आणि तिकडून निवडून आणलं आणि त्याला सभापती केलं. हे काय, हे नुसतं पद देणं नाही आहे, हे समाजाच्या प्रती असणारं प्रेम, समाजाला जे जे पाहिजे ते ते मिळवून देण्याचा प्रयत्न या सगळ्या आदिवासी कार्यकर्त्यांचा चालू असतो. प्रकाश घोलप आदिवासी नाही, पण प्रकाश घोलप मी 90ला ज्यावेळेला आमदार झालो त्यावेळेला मी जिथं जाईल तिथं धरणग्रस्तांच्या प्रश्नाचा झेंडा घेऊन उभा असायचा. प्रकाशला म्हटलं तू इकडे ये, तू बस, तू पुढाकार घे, मी तुझ्या पाठीशी आहे. आपल्याला या धरणामध्ये जे विस्थापित झालेले आहेत त्या विस्थापित लोकांचे सगळ्यांचे प्रश्न सोडवायचे आहेत. प्रकाशनी आणि त्याच्या सहकाऱ्यांनी हे काम केलं. प्रकाश घोलप यांना 10 वर्ष आंबेगावच्या पंचायत समितीचं त्या ठिकाणी मार्केट कमिटीचं सभापतीपद त्या ठिकाणी काम करायला मिळालं. म्हणजे तुमच्यामध्ये क्षमता असेल. अरविंद मोरमारे आज नाहीत, पण अरविंद मोरमारे दूध संघामध्ये डायरेक्टर झाले. अरविंद मोरमारे तालुक्यामध्ये पण अनेक डायरेक्टर झाले, उपसभापती झाले. आणि मी आपल्याला सांगतो, मला अशीच या आदिवासी समाजातली कर्तबगार मुलं भविष्यात.